त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद्र व आईचे नाव पुतळाबाई. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद्र गांधी. त्यांनी महात्मा व राष्ट्रपिता अशा पदव्या प्राप्त केल्या. त्यांना प्रेमाने बापू असेही म्हणत. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह कस्तुरबा यांच्याशी झाला. महात्मा गांधीजींनी चले जाओ भारत छोडो अशा घोषणा देत इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी मी एवढेच म्हणते, सत्य आणि अहिंसाचे धडे दिले साऱ्या जगाला, सत्य आणि अहिंसाचे धडे दिले साऱ्या जगाला. कोटी कोटी वंदन करतो बापू आम्ही तुम्हाला, कोटी कोटी वंदन करतो बापू आम्ही तुम्हाला. तसेच मी लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशमधील मोगलसराई या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव व आईचे नाव राम दुलारी. लाल बहादूर शास्त्री त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्या कारणाने लाल बहादूर शास्त्री नदीच्या शास्त्रीजी नदीच्या पाण्यातून पोहून शाळेला जात असत. शाळेत मन लावून अभ्यास करायचे. अभ्यासात हुशार असल्यामुळे त्यांनी मॅट्रिक झाल्यावर बनारस विद्यापीठात प्रवेश घेऊन शास्त्री ही पदवी मिळवली. पुढे तेच त्यांचे आडनाव बनून लाल बहादूर शास्त्री हे भारतभर प्रसिद्ध झाले. लाल गांधीजींनी सुरू केलेल्या सर्व आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही प्रसिद्ध घोषणा दिली. दुर्दैवाने अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मूर्ती लहान पण कीर्ती महान असे लाल बहादूर शास्त्री होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.